Hola, hi, hello, नमस्ते, नमस्कार. Bienvenido a mi canal. Welcome to my channel. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत saludos. Saludos म्हणजे ग्रीटिंग्स. ग्रीटिंग्स म्हणजे अभिवादन. तर अ, आपण एक एक शब्द बघूया. Hola. Hola म्हणजे हाय किंवा हॅलो, नमस्ते किंवा नमस्कार. जर आपण एखाद्याला भेटलो तर आपण काय म्हणतो? आपण मराठीतून नमस्ते किंवा नमस्कार म्हणतो, पण स्पॅनिशमध्ये hola असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये तर हाय आणि हॅलो. दुसरा शब्द आहे buenos días. Buenos días म्हणजे गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणजे सुप्रभात किंवा शुभ सकाळ. तिसरा शब्द आहे buenas tardes म्हणजे गुड आफ्टरनून, म्हणजे शुभ दुपार. चौथा शब्द आहे buenas tardes म्हणजे गुड इव्हनिंग, म्हणजे शुभ संध्याकाळ. तर स्पॅनिशमध्ये गुड आफ्टरनून आणि गुड इव्हनिंग म्हणजे शुभ दुपार आणि शुभ संध्याकाळला गुड buenas tardes हेच म्हणतात. बुएनास नेक्स्ट वर्ड आहे buenas noches. Buenas noches म्हणजे गुड नाईट. गुड नाईट म्हणजे शुभरात्री. तर पुढचा शब्द आहे sí. Sí म्हणजे येस. येस म्हणजे हो. नंतर नो. नो म्हणजे नाही. नो इंग्लिशमधून पण नो आणि मराठीतून नाही. परत lo siento. Lo siento म्हणजे सॉरी. सॉरी म्हणजे माफ करा किंवा क्षमा करा. परत por favor. Por favor म्हणजे प्लीज. प्लीज म्हणजे कृपया. Suscríbete a mi canal. Subscribe to my channel. Subscribe करा माझ्या चॅनलला. Adiós, bye bye.